त्यांची बाजू मांडायला त्यांच्या पक्षाचे बरेचसे सदस्य आहेत.
नाही ना, म्हणूनच मला शेवटी हा प्रॉब्लेम आहे, म्हणून मी त्यांची बाजू मांडतोय. ते काय बोलतच नाहीत, अलीकडे बंदच झाले सगळ्या तलवारी मॅन.
तुमच्या तुमच्यावर शंका करायला सुरू केले बघा, या बाजूच्या सदस्यांनी तुमच्यावर शंका करायला सुरू केलंय.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे
विषयावर बोला, विषयावर.
महानगर मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीतला माननीय मुख्यमंत्र्यांचा दृष्टिकोन काय आहे हे स्पष्ट करण्याचा माझा छोटासा प्रयत्न होता. आता तर अध्यक्ष महोदय, काल त्यांनी फार मोठा पराक्रम केला. महाराष्ट्रातल्या अनियमित बांधकामांना नियमित करण्याचा अतिशय लोकप्रिय, चांगला, उत्तम निर्णय त्यांनी घेतला. गरिबांच्यासाठी निर्णय घेतला पाहिजे, मध्यमवर्गीयांना संरक्षण दिलं पाहिजे, दुमत नाही. पण अध्यक्ष महोदय, हा निर्णय करत असताना या महाराष्ट्रातले जे बिल्डर आहेत, ज्या बिल्डरांनी हे इमारती बांधण्याचं काम केलं, त्यांना आपण कसं मोकळं सोडणार? कोण जे अहो कोणी कोणाच्याही काळातले हो हुडका म्हणतोय.
हो, बोलून बसू नका, बोलून बसू नका, तिथे बसून बसून बोलू नका
अध्यक्ष महोदय, त्या बिल्डरांच्यासाठी ज्या इमारती आहेत शंभर हजार, दोन हजार, पन्नास हजार काय इमारती तुम्हाला रेग्युलराईज करायचे तक्रार नाही, कारण त्या इमारतीतल्या बसलेल्या माणसाला त्याची फसवणूक झालेली आहे आणि ती फसवणूक करणारी जी यंत्रणा आहे, मग महानगरपालिकेत, नगरपालिकेत जी लोक काम करतात, ज्यांच्या सह्याने किंवा ज्यांच्या दुर्लक्षितपणाने अशा इमारती उभ्या राहिल्या, त्यांच्यापासून आर्किटेक्ट पासून बिल्डरांच्या पर्यंत ज्यांनी ती बिल्डिंग बांधली असेल त्याच्यापर्यंत सर्वांना हुडकून काढून शासन करणं हे आदर्श अशा राज्य व्यवस्थेचं प्रमुख कर्तव्य आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय,
प्लीज,
आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक नगरपालिका, महानगरपालिका अशा आहेत की ज्या ठिकाणी बेसुमार अनधिकृतपणानं बांधकामे झाली, त्यात राहणाऱ्या माणसाला संरक्षण दिलं पाहिजे याबद्दल दुमत नाही.
प्लीज बसून बोलू नका प्लीज.
पण अध्यक्ष महोदय, ज्यांनी हे काम केलं, ज्यांनी हे पाप केलं, त्यालाही पळण्याची, दडण्याची संधी देऊ नका, एवढी आमची अध्यक्ष महोदय सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या हातात मेक इन इंडियाची कागद अलीकडच्या काळात सगळ्यांच्या होती. एक चांगला प्रयत्न आहे, या देशात गुंतवणूक आली पाहिजे, ब्रँडिंग झालं पाहिजे, दुमत नाही, त्याबद्दल तक्रार नाही. कारण ज्या ज्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी हा प्रयत्न केला त्यांना विरोध करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. प्रत्येकाचा स्टाईल असते आकृष्ट इन्व्हेस्टमेंट करून घेण्याची, आपली स्टाईल वेगळी आहे.
पण मी नाव घेत नाही, पण आता हातच करतो, मी नाव घेत नाही तुमचं. आपल्या सगळ्यांनी आजपर्यंत वाघ सांभाळला म्हणून मेक इन इंडियात ह्यांनी सिंह काढला, नाही तर वाघ सगळ्या महा देशभर सगळीकडे वाघ आहे. ताडोबाला वाघ आहे आपल्या, सिंह ताडोबाला आहे का? ताडोबाला नाही, गिर गुजरातमध्ये गिरला आहे. काढला सिंह कोणी? नरेंद्र मोदी साहेबांनी. त्यामुळे सिंहाचा चांगलं का वाईट ह्या वादात जात नाही, पण त्या मेक इन इंडियाच्या माध्यमातून या देशामध्ये दहा पंधरा कोटी पंधरा वीस लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट येणार असं दिसतंय चित्र. आपल्या महाराष्ट्रात देखील अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्वरा केली, कष्ट केले, प्रयत्न केले, जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट आणण्याची त्यांची इच्छा दिसते. आठ लाख कोटीपर्यंत आता हा आकडा गेलेला आहे. आमची साधी सिंपल म्हणणं आहे की ही इन्व्हेस्टमेंट कोण करणार आहे, कोणत्या कंपन्या आहे, त्यांना आपण काय काय गोष्टी मान्य केलेल्या आहेत, त्यांच्या कोणत्या टर्म्स आपण मान्य केल्या, आपण त्यांना कोणकोणत्या सवलती देणार आहे, या कंपन्या किती इन्व्हेस्टमेंट करणार आहे, या कंपन्या कुठल्या एम I D C मध्ये येणार आहेत, महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात, पश्चिम महाराष्ट्रात किती येणार आहेत, खानदेशमध्ये किती येणार आहेत, कोकणात किती येणार आहेत, विदर्भात किती येणार आहेत, मराठवाड्यात किती येणार आहेत, याचं एक स्पष्ट साधारणपणे चित्र आपण जर सभागृहाच्या पटलावर ठेवलं तर आमदारांना कळेल की आपल्या मत मतदारसंघात कोण कोण येणार आहे. आणि हे आमदारांना कळणं हा सगळ्यांचाच हक्क आहे. आपण मला वाटतं की पारदर्शी कारभाराच्या बाबतीत जास्त चार पावलं पुढे जाण्याचा प्रयत्न करता, पण ही माहिती अजून महाराष्ट्राला मिळत नाही. आणि त्यामुळे आठ लाख कोटीची एक थोडीशी माहिती मी काढायचा प्रयत्न केला तर एक लाख चौऱ्याहत्तर हजार कोटीचा एक एमओयू आपण housing industry M C H I च्या बरोबर केलेला आहे. हा मुख्यमंत्री महोदय जुना एमओयू आहे, हा काही नवीन नाही आहे, हा ओल्ड ओल्ड स्टोरी आहे. मला वाटतं बाबा आपल्या काळात त्याच्या आधीच झालेले आहे. त्यामुळे हे एक लाख चौऱ्याहत्तर हजार कोटीचं श्रेय, हे सगळे श्रेय तुम्हालाच द्यायला पाहिजे. मी काय त्याबद्दल बाकीच्या कुठल्या मंत्र्यांच्यात एवढा दम नाही जेवढा तुमच्यात आहे, त्यामुळे ते सगळं श्रेय तुमच्यातच. पण आठ लाख कोटीमध्ये जे आपण आकडे सांगताय त्यात हा एम सी आयचा एम सी एच आयचा आकडा एक लाख चौऱ्याहत्तर हजार कोटी हा खोट्या क्रेडिटचा आहे, तो आपण वगळला पाहिजे. आपल्याला जेवढं येईल, चार लाख आलं ना तरी महाराष्ट्राचं भलं होईल. त्यामुळं करेक्ट आकडा येणं हे जास्त गरजेचं आहे. अलीकडच्या काळात माननीय मुख्यमंत्र्यांचं मी एक बघितलं, कोणताही कार्यक्रम असला की दोन हजार एकोणीसच्या आत होणार, दोन हजार एकोणीसच्या आत होणार. कोणताही कार्यक्रम सांगा, कोणताही मोठा कार्यक्रम, लहान कार्यक्रम असला दोन हजार एकोण, उत्साह आहे, इच्छा आहे, प्रयत्न आहे.
कायम त्याचा पाठपुरावा आहे, नो ऑब्जेक्शन. पण काही म्हटलं तरी डेट ह्यांची दोन हजार एकोणीस, त्याच्या अलीकडची तारीखच नाही. काही विचारा तुम्ही. आता आपल्या पॅरा नंबर पासष्ट मध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बद्दल राज्यपालांच्या अभिभाषणात उल्लेख आहे. काय कॅपॅसिटी आहे माहिती आहे का? दहा मिलियन म्हणजे एक कोटी प्रवासी त्या एअरपोर्टवर येतील जातील, एवढ्या कॅपॅसिटीचा एअरपोर्ट तिथं बांधायचा आहे. कालच त्या भागातून आलो, एक वीट पण तिथं नाही, साईटवर काय अजून हालचाल नाही, बोर्ड आहे तिथं. आपण पनवेलला बायपास करून उरणच्या मार्गे जाऊ, परत राईटला वळतो, तिथं बोर्ड आहे, ही जागा अमक अमक्यांची आहे. हा, त्याला गंजही लागलेला आहे. मी कुठं म्हणतोय नवीन लावलाय, तुम्ही लावलाय, आमच्याच काळातलं आहे. मी अतुलजी अतुलजी आपल्याला श्रेय देत नाही. अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या आपण.
भातखळकर साहेब, तुम्ही तुमच्या भाषणात सांगून द्या त्यांना.
अध्यक्ष महोदय, आता अध्यक्ष महोदय, त्या त्यासाठी राज्यपालांच्या अभिभाषणात म्हटलेलं आहे, ही पहिली फेज दोन हजार एकोणीस ला आम्ही पूर्ण करणार. आपण आहे दोन हजार सोळा मार्च मध्ये. तीन वर्षात एवढा मोठा प्रोजेक्ट जर पूर्ण झाला तर मी स्वतः मुख्यमंत्र्यांचं नाही पण देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन करायला नक्की येईल. नाही नाही, दोन हजार एकोणीस ला हे पूर्ण करणार. ते कोस्टल रोड मुंबईला आपल्या प्रभुसाहेब होणार आहे, तेरा हजार कोटी रुपये खर्च होणार आहेत. घोषणा काय सीएम साहेबांची, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी त्याच्यावरून आपण प्रवास करू. भाषण केलं त्यांनी, दोन हजार एकोणीसच्या आधी आपण त्या कोस्टल रोडवरून प्रवास करू. बाबा आपल्याला माहिती आहे, जाता जाता परवानग्या घ्यायला दोन हजार एकोणीस उजाडलं नाही म्हणजे मिळवलं. बघू, अरे करावं, तुम्ही करावं म्हणूनच सांगतोय हे, तुमच्या विरोधात मी कुठं बोलतोय.
बसून बोलू नका,
माननीय मुख्यमंत्र्यांना या सगळ्या टाइम लिमिटचे आकडे फक्त सांगतोय इन गुड फेथ.
बसून बोलू नका सदस्यांनी.
काय मी तुम्हाला विरोध करत नाही. तुम्ही ताई का असं नाराज होताय माझ्यावर, मला काय कळतच नाही. अध्यक्ष महोदय, मेट्रो मेट्रो तीन मेट्रो तीन परांदेताई तेवीस हजार कोटीची व्हॅल्यू आहे मेट्रो तीनची, तेवीस हजार कोटी रुपये. कार शेड आरे कॉलनीत व्हायची, आरे कॉलनीत, त्यावरही आता वाद चालू आहे. आपलं काय मत आहे मला माहित नाही, आणि परत नाव घ्यायची पंचायत, त्यामुळे काय आता बोलतच नाही इकडे.
आता एक कमिटी नेमलेली आहे, त्या कमिटीने अध्यक्ष महोदय सांगितले, आपल्या मतदारसंघाच्या जवळचा तो प्रश्न आहे, त्या कमिटीने सांगितलेलं आहे की आरे कॉलनीची जागाच बेस्ट आहे, त्यामुळे आता ती घ्यावी लागेल आपल्याला. ज्या लोकांचा विरोध आहे त्या लोकांना आपल्याला समजावून सांगावं लागेल. पण एक फार चांगला स्वभाव त्यांचा आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय सांगतो, ताणून धरतात, आखडतात, दंगा करतात, तुम्ही जाऊन पाया पडला की यस ठीक आहे सोडून दिलं सांगतात. ही स्टाईल आहे, जुनी स्टाईल आहे, मी त्यांचं नाव घेतलेलं नाही. आणि मला तुमचं कौतुक आहे की तुम्हाला त्यांचा आवाका लक्षात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, या तेवीस हजार कोटीच्या ताई फरांदे ताई प्रोजेक्टमध्ये मुंबईमध्ये एका दिवशी अंडरग्राऊंड जमिनीतला खालचा माल काढण्यासाठी एका दिवशी हजार ते दीड हजार ट्रक या शहराच्या वाहतुकीमध्ये ऍडिशनल ऍड होणार आहेत. माती खालची जमिनीच्या खालची काढून नेणारे ट्रक. ट्रॅफिकचा विचार केला तरी त्या भागात किती ट्रॅफिक सकाळी आणि संध्याकाळी असतं तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे हा साधा साधा सोपा प्रोजेक्ट नाही आहे. पण आमचे मुख्यमंत्री म्हणतात दोन हजार एकोणीसच्या आधी मी हा पूर्ण करणारच. तेवीस हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे. या मुंबई शहरात मेट्रोची लाईन टाकायची म्हणजे किती अवघड आहे माहिती आहे. पण आपली घोषणा आहे दोन हजार एकोणीस. अहो अलीकडे नाट्य संमेलनात साहेब गेले ठाण्याला, आमचे प्रिय प्रताप सरनाईक आहेत का, त्यांनी मेट्रोची रिप्लिका मॉडेल माननीय मुख्यमंत्र्यांना भेट दिलं नाट्य संमेलनात. साहेबांनी घोषणा केली. सीएम साहेब काय म्हणले? सीएम साहेब म्हटले दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीस ला कधी कधी शंका वाटते की दोन हजार एकोणीस नंतर हे केंद्रात जाणार का? कधी कधी शंका येते त्याच्या आधीच त्याच्या आधीच सरकारला ब्रेक लागतोय का काय?
जयंतराव जयंतराव एक मात्र हे नवीन सदस्यांना माहिती नसेल की मी कधी सत्ताधारी पक्षात आपल्याला एवढा हसताना बघितलेलं नव्हतं. आपण तिकडे फार खुश आहात असं वाटतंय.
अध्यक्ष महोदय, आता एक आणखीन प्रोजेक्ट तीस हजार कोटी रुपयाचा मुंबई टू नागपूर, नाही नाही आठ रस्ते, सहा लेनचा रोड, सहा जिल्हे, पाच डिव्हिजनल कमिशनर यांच्या थ्रू, सहा सहा डिव्हिजनल पाच डिव्हिजनल कमिशनरच्या थ्रू चौदा जिल्हे, ठीक आहे, चौदा जिल्ह्यामधल्या लँड ॲक्विजिशन पासून सगळे प्रश्न आहेत. तीस हजार कोटी रुपयाचा प्रोजेक्ट दोन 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 हजार एकोणीस, बघा मला घेऊन जाणार गाडीत बसून नागपूरला. दोन हजार एकोणीस पर्यंत हाही तीस हजार कोटीचा प्रोजेक्ट पूर्ण होणार. अध्यक्ष महोदय, मी हा मुद्दा यासाठी सांगतोय की एवढे मोठे प्रोजेक्ट आपण घेतले, आता माझ्याकडे बरीच मोठी यादी आहे, त्या हा मुद्दा एकदा लक्षात बहुतेक आलेला आहे. ट्रान्स हार्बर लिंकचं तर वेगळंच आहे, ते ते जपानकडे बोट आहे आपलं, ते जपानी लोक येणार मदत त्याला त्यालाही दोन हजार एकोणीसच का? अध्यक्ष महोदय, आपण एखादी जवळजवळ सहा सात प्रोजेक्ट सांगितले मी, करण्यात तक्रार नाही, पण अध्यक्ष महोदय घोषणा करणारं सरकार अशी आपली ओळख व्हायला लागली का काय, असा एक आत्मचिंतन सगळ्यांनी करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी करायला उद्या अठरा तारखेला आमचे अर्थमंत्री ज्यावेळी भाषण सांगतील, भाषण करतील अर्थसंकल्पावरचं, राज्यपालांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला, माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या गोष्टींची टाइम कमिटेड कमिटमेंट दिलेली आहे राज्याच्या जनतेला, त्याची सुरुवात करणारे काही टोकन शंभर दोनशे कोटीची अमाऊंट तरी या सगळ्या प्रोजेक्टवर दाखवण्याची नैतिक जबाबदारी अध्यक्ष महोदय आपल्या सगळ्यांची आहे. अध्यक्ष महोदय, विजेचं क्षेत्र विजेच्या क्षेत्रामध्ये अध्यक्ष महोदय दोन हजार चौदाच्या जवळपास शेवटी लोड शेडिंगचा प्रश्न बऱ्यापैकी संपलेला होता. दोन हजार चौदाला राज्याच्या वीज मंडळाचं मासिक उत्पन्न कलेक्शन माननीय मुख्यमंत्री महोदय चार हजार कोटीनं प्लस होतं, चार हजार कोटीपेक्षा जास्त होतं. वीज मंत्री नाही आहेत तिथं, थोडा आपण माहिती घ्या. पण हेच कलेक्शन आता अडीच हजार आणि तीन हजार कोटीच्या मध्ये आलेलं आहे. राज्याचा कणा असणारं आपण मेक इन इंडियाला ज्यांना निमंत्रित करतोय त्यांना देण्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय तर वीज आपल्याकडची. आणि अध्यक्ष महोदय विजेचं कलेक्शन चार हजार कोटीहून जर आपलं सत्तावीसशे अठ्ठावीसशे कोटीवर खाली आलं तर राज्याचा डोलारा घसरायला लागलाय का काय हे बघण्याची जबाबदारी देखील आपली आहे. अध्यक्ष महोदय आपण एनरॉनला विरोध केला, बुडवला, परत आणला, ते सगळं झालंय, मी त्याच्यावर वेळ घालवत नाही. पण अध्यक्ष महोदय आपण एनरॉनचा ॲग्रीमेंट, त्यांची कमिटमेंट आपण मधल्या काळात रद्द केली. अध्यक्ष महोदय आपल्या एनरॉनचं जानेवारीच्या पंधरा मध्ये आपण त्या करारातून बाहेर आलो, आपली जबाबदारी आपण कमी केली दाभोळच्या. आता दाभोळच्या प्रकल्पातून आपण बाहेर आलो, आपण त्यातनं मिळणार दोनशे सत्तर मेगावॅट काहीतरी वीज मिळत होती, आपण ते इंडियन रेल्वेला नऊ रुपयांनी विकत होतो. आपण बाहेर आल्यावर आता ती वीज त्यांच्याकडून इंडियन रेल्वे पाच रुपयांनी घ्यायला लागली. आपलं स्वतःच हजारो कोटी रुपये भरणारं गिराईक गेलं. आपण त्या कमिटमेंटमधून बाहेर येऊन काय साधलं हाही प्रश्न आपण सरकारने आपल्याला विचारणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय फार अडचणीत असणारं वीज मंडळ, दिलीप वळसे पाटील त्या खात्याचे मंत्री होते, अजितदादा होते. बत्तीस तेहतीस टक्क्याचा लॉस आम्ही साडे चौदा टक्क्यावर खाली आणला. आमचं जे महाराष्ट्रातलं मॉडेल होतं, मग फीडर सेपरेशनचं मॉडेल असेल, कलेक्शनच्या संदर्भातले काही निर्णय असतील, आता तेच धोरण तुम्ही स्वीकारलेलं आहे, काही वेगळं स्वीकारलेलं नाही. पण अध्यक्ष महोदय मी हा मुद्दा यासाठी इथं काढला की अध्यक्ष महोदय आपण खऱ्या अर्थानं या प्रश्नाकडे गांभीर्यानं वेळीच लक्ष दिलं पाहिजे, कारण मेक इंडिया मेक इन इंडियाचा विचार आपण करतो. अध्यक्ष महोदय ज्या जलसिंचनाबद्दल कावर माजवलं, सुधारित प्रशासकीय मान्यता कशा दिल्या, किती दिल्या, याची या सभागृहात सभागृहाच्या बाहेर आपण चर्चा केली. महाराष्ट्रातल्या जनतेची दिशाभूल झाली नाही झाली हा भाग वेगळा, पण तुमचं सरकार आलं, तुम्ही वैनगंगेला आता अलीकडे एक सुप्रमा दिलेली आहे. सत्त्याण्णव कोटीचा प्रोजेक्ट फार नाही, सातशे चोवीस कोटीवर गेलेला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये केटीवेअर बॅसचं आपण एक काम घेतलं, मोठं आहे, पाणी कमी आहे, जिगावचा चार हजार कोटीचा प्रकल्प सहा हजार कोटीवर गेला. आणखीन सुधारित प्रशासकीय मान्यता मुख्यमंत्री महोदय द्या. आपण जे आरोप आमच्या बाजूला केलेले होते, हजारो कोटीचा भ्रष्टाचार झाला, वेनगंगामध्ये वैनगंगाच्या प्रकल्पामध्ये सत्त्याण्णव कोटीचा प्रोजेक्ट सातशे चोवीस कोटीला गेला, मान्यता दिली, सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. ती मान्यता देण्याची जी कारणं आहेत तीच कारणं पूर्वीच्या लोकांनी गृहीत धरली असतील, ती कारणं आणि ही कारणं जर समान असतील तर शंकेला फार वाव होतो, कारण तुम्ही शंका इकडची घेतली. त्याच पद्धतीनं जर आपण नवीन सुधारित प्रशासकीय मान्यता दिली असेल आणि सत्त्याण्णव कोटीचा प्रोजेक्ट जर सातशे चोवीस कोटीवर असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदय, भ्रष्टाचाराचा आरोप करण्यासाठी ही फार चांगली केस आहे. आपल्याला संशयाचा फायदा देतो, कारण सगळे सुप्रमा तुम्ही थांबवाल आणि महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातले होणारे हे इरिगेशनचे प्रोजेक्ट बंद पडतील. आणि म्हणून आपण धाडसाने सुधारित प्रशासकीय मान्यता द्या आणि ह्या देताना आपल्या नक्की लक्षात येईल की सुधारित प्रशासकीय मान्यता पूर्वी ज्या दिलेल्या आहेत त्याच्यात आणि याच्यात फारसा फरक नाही, आणि जर फरक असेल तर तो चौकशीत येईलच. त्यामुळं आपल्या ज्या अनेक चौकशा दिलेल्या आहेत त्यात ही सुधारित प्रशासकीय मान्यतेचा देखील आयटम चौकशीसाठी आपण सो मोटो तिकडे पाठवा, म्हणजे कसं प्रशासन पारदर्शी कारभाराचा आग्रह करतंय याचाही साधारणपणे लोकांना अंदाज आल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे दुसरा प्रोजेक्ट चार हजार कोटीचा आहे. दोन्ही आपण जेवढ्या सुधारित प्रशा आता प्रोसेसच सुरू करा, आपण मान्यता द्यायची आणि चौकशीला पाठवायचं. म्हणजे आम्हाला इकडनं परत ते सगळं घेऊन बैलगाडीत ठेवून परत मोर्चा काढायची संधी न देण्यासाठी आपण परवानगी द्या आणि चौकशीही आपणच करा. कारण अध्यक्ष महोदय, प्रत्येक चौकशीमध्ये लोकांची दिशाभूल कशी झाली आहे याची उदाहरणं नक्की लोकांच्या समोर येतील असा आमचा विश्वास आहे. अध्यक्ष महोदय, आदिवासी मुलांची काय परिस्थिती आहे? चालू वर्षी आता परीक्षा सुरू झाल्या, अजून विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेला नाही. आता घेऊ नका, कारण आता पुढच्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षीचं माप आणि पुढच्या वर्षीचे कपडे जरा रॉंग नंबर लागेल. त्यामुळे आता उदार होऊन पैसे देऊन टाका मुलांना की बाबा हे पैसे घ्या आणि गणवेश घेऊन टाका. अध्यक्ष महोदय, कुपोषणाची चर्चा आपण करतो. आपले आदिवासी विकास मंत्री सावरा साहेब, महाराष्ट्रात सर्वात जास्त कुपोषण मला वाटतं विक्रमगड मतदारसंघात आहे बहुतेक आहे.
अध्यक्ष महोदय, त्यामुळं अध्यक्ष महोदय सगळ्या डिपार्टमेंटची चर्चा करणार नाही मी, वेळ घ्यायची गरज नाही. पण अध्यक्ष महोदय, या सगळ्या परिस्थितीत आपण बघितलं तर फार मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या विभागात गतिमानता आणण्याची गरज आहे. मुख्यमंत्र्यांनी तर मध्येच सांगितलं अधिकारी ऐकत नाहीत, त्याची परवा मी एका भाषणात उल्लेख केला, अधिकारी ऐकत नाही, प्रशासन ऐकत नाही. अध्यक्ष महोदय, मला चिंता ही आहे की ह्या सगळ्या मगासपासूनच्या ज्या